नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आता मी जो व्हिडिओ करतो आहे त्याचं नाव आहे की अमेरिकन युनिव्हर्सिटीज किंवा फॉरेन युनिव्हर्सिटीजसुद्धा इंडियन स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात या. आणि मॅसेच्युटस युनिव्हर्सिटी म्हणजे MIT ही फेमस आहे इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट अमेरिकेतली, तर तिनेसुद्धा भारताच्या स्टॉक मार्केटमध्ये प्रचंड investment केलेली आहे. तुम्ही जर <clears throat> बघितलं तर जवळजवळ 6300 कोटी रुपयाची इक्वलंट डॉलर्स त्यांची इंडियामध्ये investment आहे. आणि ते काय बघतात typically? Very honest management, leadership qualities चांगल्या पाहिजेत त्यांच्या, नंतर त्यांच्याकडे अर्निंग पोटॅन्शियल चांगलं पाहिजे या, आणि रेव्हेन्यू स्ट्रीम व्हिजिबिलिटी उत्तम पाहिजे, म्हणजे प्रॉफिट व्हिजिबिलिटी पण उत्तम पाहिजे. तशा त्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करतात. आणि त्यांचे जवळजवळ 15 ते 20 स्टॉक्स त्यांनी इन्व्हेस्ट केलेले आहेत. त्याच्यामधले काही मी तुम्हाला नावं सांगतो. स्नोमॅन लॉजिस्टिक्स, ITD cementation, त्यानंतर एव्हरेस्ट इंडस्ट्रीज, ग्लोबल स्पिरिट्स दारूची कंपनी, नंतर मार्क्सन्स फार्मा फार्मा कंपनी, नंतर कोफोर्ज IT company, Radico Khaitan, नंतर रेडिंग्टन. रेडिंग्टन ही ॲपलची इंडिया डिस्ट्रीब्युटर कंपनी आहे अजूनही. ओके, त्यानंतर रामकृष्ण फोर्जिंग, नंतर सॅटिन क्रेडिट, IEX म्हणजे सोलर कंपनी जी सोलर एनर्जी ट्रेड करते या, राईट, इकडनं घ्यायची आणि तिकडे विकायची. आणि IEXचा धंदा असा आहे की ॲट the lowest कॉस्टला तुम्हाला ती एनर्जी मिळते, especially when after 12 o'clock there is no demand. Okay, बऱ्याच कंपन्यांना ते इलेक्ट्रिसिटी पुरवतात at the cheaper rate, cheaper unit rate. आणि त्याचा फायदा दोन्हीकडे असा आहे की थर्मल पॉवर स्टेशन तुम्ही बंद नाही करू शकत. ओके, बेअर मिनिमम तरी त्यांना लेवलला चालवायला लागतं आणि ते परत चालू करायला खूप वेळ लागतो. त्यामुळे ते बेअर मिनिमम कपॅसिटीवर चालू असतं तेव्हा कोणी इलेक्ट्रिसिटी जर घेतली तर ऑब्वियसली त्यांना तो त्यांचा तो फायदा असतो. Electricity cannot be stored, it has to be consumed. त्यामुळे रात्री 12 ते सकाळी 5पर्यंतसुद्धा electricity at cheapest rate available असते, maybe ₹1 per unit for certain industries which are running at the night. आणि त्यामुळे इलेक्ट्रिसिटी बिल पण या IEX एक्सचेंजच्या अवेलेबिलिटीमुळे कमी झालेले आहेत. पॉवर चे ज्या किमती असतात, फ्युएल अँड पॉवर नावाचा एक आयटम असतो P&Lमध्ये, एक्सपेन्समध्ये, तर तो कमी होतो. तर IEX पण त्यांच्याकडे आहे, मॅट्रिमोनी आहे, ओके, आणि KPI take अशा कंपन्या त्यांच्याकडे आहेत MITकडे. ओके, आपण लोक इथे इंडियामध्ये बसून आपण शेअर मार्केटमध्ये जात नाही आहे, साधं इंडेक्समध्ये पण जात नाही आहे, म्युच्युअल फंडमध्ये किंवा ETFमध्ये. अमेरिकन कंपन्या इथे येऊन इन्व्हेस्ट करतात आणि अमेरिकन कंपन्या म्हणजे युनिव्हर्सिटीज, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स, त्यांच्याकडे एवढे सरप्लस फंड्स आहेत, बाहेरच्या लोकांच्याकडनं आपल्या लोकांच्या स्टुडंट्सकडनं अमाप पैसे घ्यायचे आणि ते साठवायचे. Obviously everybody is looking for the returns आणि India is being chased for returns of all over the world companies. बघा तुम्हाला पटतंय का? हां, thank you so much.